कम्प्लिशन हे तुम्हाला समाधान देतं, पण परफेक्शन हे तुम्हाला सिलेक्शन देतं. आणि ज्यावेळेला एक्झाम जवळ येते त्यावेळेला तो कॉन्फिडन्स राहत नाही. मला येईल की नाही हा प्रश्न डोक्यात असतो. परीक्षेची भीती वाटणं हे अभ्यास केलाय की अभ्यास फक्त वाचलाय. सेवन्टी थर्टी फॉर्म्युला जो आहे तो यूज करायचा आणि इतकी परफेक्ट असते की बाकीच्याचे शंभर वार आणि वॉरियरचा एक वार हा बरोबर असतो. आज मी तुम्हाला परीक्षा पास करण्यासाठी एक असा गोल्डन रूल सांगणार आहे, जो रूल जर तुम्ही फॉलो केला तर तुम्ही आयुष्यातली कितीही मोठी आणि या जगातली कितीही अवघड परीक्षा असेल तरीसुद्धा ती क्रॅक करू शकाल. आणि हे मी अति आत्मविश्वासाने बोलत नाहीये, पूर्ण अभ्यासासह बोलतीये. बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम हा असतो की सिलेबस पूर्ण झालाय, अभ्यास भरपूर केलाय, रेफरन्स बुक खूप वाचलेत, पण ज्यावेळेला एक्झाम जवळ येते त्यावेळेला तो कॉन्फिडन्स राहत नाही. मला येईल की नाही हा प्रश्न डोक्यात असतो. परीक्षेची भीती वाटणं हे नॉर्मली असतं. आणि जेव्हा आपण एक्झाम हॉलमध्ये जातो पहिल्या दहा मिनिटातच आपल्याला कळतं की आपण अभ्यास केलाय की अभ्यास फक्त वाचलाय. आज मी तुम्हाला एक असं सत्य सांगणार आहे जे तुमच्यासाठी अनकम्फर्टेबल असेल. अडचण अभ्यासामध्ये नाही आहे, अडचण अभ्यासाच्या पद्धतीमध्ये आहे आणि तीच पद्धत आपल्याला बदलायची. एक उदाहरण देते तुम्हाला. माझ्याजवळ हा एक तांब्या आहे. हा जर अगदी काठोकाठ पाण्याने भरलेला असेल आणि तो टेबलवरती ठेवला असेल आणि जर मी तुम्हाला म्हटलं की तो घेऊन ये आणि त्याच्यातलं पाणी पी, तर हे तुमच्यासाठी कठीण असू शकतं. पण ज्यावेळेला हाच तांब्या पाण्याने इथंपर्यंत भरलेला असेल त्यावेळेला तुम्ही ती गोष्ट इझिली करू शकता. कारण जे खूप जास्त भरलेलं असतं ते ओसंडून वाहतं आणि बऱ्याचदा त्याचा उपयोग होत नाही. त्याच्यामुळे सगळं काही असणं आवश्यक नसतं, जेवढं आवश्यक आहे तितकंच असणं हे आवश्यक असतं. आणि हाच तो गोल्डन रूल आहे की कम्प्लिशन हे तुम्हाला समाधान देतं, पण परफेक्शन हे तुम्हाला सिलेक्शन देतं. आणि म्हणूनच कम्प्लिशनच्या मागे पळायचं नाही आहे, तर परफेक्शनच्या मागे जायचं आहे आणि कुठलीही गोष्ट परफेक्ट करायची आहे. जसं मी तुम्हाला आत्ता आधीच सांगितलं की पेपर हातात आल्यानंतर पहिल्या दहा मिनिटात कळतं की आपण अभ्यास वाचला आहे की आपण खरोखरच अभ्यास केलेला आहे. ज्यांनी फक्त कम्प्लिशन केलेलं असतं त्यांना पेपर पाहिल्यानंतर हा गोंधळ उडतो की अरे हे मी वाचलेलं आहे पण मला एक्झॅक्टली उत्तर सापडत नाही आहे. प्रश्न पटपट ते फक्त स्किप करत जातात किंवा एकतर दोन दोन ऑप्शन्समध्ये कन्फ्यूज असतात. पण ज्यांनी अभ्यास परफेक्ट केलेला असतो ते मात्र प्रत्येक प्रश्नावरती शांतपणे थांबून विचार करू शकतात आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे अचूकपणे देऊ शकतात. आपल्याला खूप वेळा असं वाटतं की मी सिलेबस कंप्लीट करणं गरजेचं आहे, सिलेबस एवढा मोठा आहे, सिलेबस जर माझा कंप्लीट नाही झाला तर माझा रिझल्ट येणार नाही. इवन तुम्ही कुठलाही कोर्स विकत घेताना त्या कोर्सचा पहिला अजेंडासुद्धा हाच असतो की आम्ही तुम्हाला या कोर्सेसमध्ये एवढे एवढे लेक्चर्स प्रोव्हाइड करणार आहोत, तुमचा सिलेबस कंप्लीट करून घेणार आहोत, तुम्हाला किती गोष्टी तिथे प्रोव्हाइड केल्या जातील हे सगळं सांगितलेलं असतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला सिलेबस पूर्ण केलाय का हे विचारत नाहीत, या प्रश्नाचं उत्तर येतंय का हे विचारलं जातं. आणि म्हणूनच एक प्रश्न इतका परफेक्ट असावा की दहा अर्धवट वाचलेल्या टॉपिकपेक्षा त्या एका प्रश्नाचं उत्तर आपल्याला प्रॉपरली देता येणं हे आवश्यक आहे, जर तुम्हाला सिलेक्शन हवं असेल तर. मग तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटेल की मॅडम तुम्ही असं म्हणताय का की सिलेबस कम्प्लीटच करायचा नाही, सिलेबस पाहायचाच नाही आहे? मी अजिबात असं म्हणत नाही आहे. माझं म्हणणं हे आहे की शंभर टक्के सिलेबसच्या कम्प्लिशनच्या मागे जर तुम्ही लागलात तर कुठलीच एक गोष्ट तुमची प्रॉपरली होणार नाही. तुम्ही जर मागच्या वर्षीचे काही पेपर्स काढून पाहिले, अगदी दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीसचे जरी पेपर काढून पाहिले तरी तुमच्या लक्षात एक गोष्ट येईल की आयोगाने काही ठराविक टॉपिक आहेत ज्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेत. काही असे टॉपिक आहेत ज्याच्यावरती एकाच पेपरमध्ये दोन दोन प्रश्न आलेले आहेत. उदाहरणार्थ पॉलिटी हा विषय तुमच्यासाठी पंधरा मार्क्सचा आहे, पंधरा प्रश्न येतात. आत्ता जर तुम्ही दोन हजार पंचवीसचा चार जानेवारीला झालेला पेपर पाहिला तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती आणि मूलभूत कर्तव्य हे दोन टॉपिक असे आहेत ज्याच्यावरती आयोगाने दोन दोन प्रश्न विचारलेत. याचाच अर्थ फक्त दोन टॉपिक जर तुम्ही परफेक्ट केले असतील तर तुम्हाला चार मार्क्स मिळतात. आपण वीस टॉपिकच्या मागे पळतो आणि वीस टॉपिक करूनही आपल्याला दहा मार्क्स पण नीट येत नाहीत. पण त्याऐवजीच जे टॉपिक इम्पॉर्टंट आहेत ते जर आपण परफेक्ट केले तर आपल्याला मॅक्झिमम मार्क्स मिळू शकतात. बऱ्याच जणांना असंही वाटेल की जर तुम्ही असं म्हणताय मग आता आम्ही जर ऑलरेडी काही केलेलं आहे, नवीन पण आम्हाला करायचं आहे किंवा जे उरलेलं आहे ते जर आम्ही बिलकुलच नाही केलं तर याच्यामध्ये आमचं नुकसान आहे. पण जर तुम्हाला सेन्स ऑफ कम्प्लिशन पण पाहिजे असेल आणि त्यासोबत परफेक्शन पण पाहिजे असेल तर माझ्याकडे एक प्रॅक्टिकल टिप आहे तुमच्यासाठी, सेवन्टी थर्टी फॉर्म्युला. हा सेवन्टी थर्टी फॉर्म्युला जो आहे तो यूज करायचा आणि ह्या फॉर्म्युलासह तुम्हाला माझं काहीतरी इनकम्प्लीट राहिलंय याचा गिल्ट पण येणार नाही आणि माझं काहीतरी परफेक्ट नाही आहे याचं टेन्शनही येणार नाही. मग नेमकं करायचं काय, ऑलरेडी तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाच्या रिव्हिजनसाठी त्याचे पी वाय क्यू प्रॅक्टिस आणि त्याचबरोबर त्याची परत एकदा रिव्हिजन याच्यासाठी तुम्हाला तुमच्या अभ्यासातला सत्तर टक्के वेळ द्यायचा आहे. आणि जो अभ्यास तुमच्यासाठी नवीन आहे, जो कदाचित तुम्ही अभ्यासलेला नाही आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की हे पॉईंट्स इम्पॉर्टंट आहेत, सिलेबसमध्ये आहेत पण माझे झालेले नाही आहेत, त्याच्यासाठी तुम्ही तीस टक्के वेळ देऊ शकता. सो सात सत्तर टक्के वेळ अशा गोष्टींसाठी द्या ज्या तुम्ही ऑलरेडी केलेल्या आहेत, त्यांना परफेक्ट तुम्हाला करायचं आहे. आणि तीस टक्के वेळ अशा गोष्टींसाठी द्या ज्या गोष्टी नवीन तर आहेत पण तुम्हाला वाटतं की सिलेबसमधला हा भाग असा आहे जो माझा अपूर्ण आहे आणि तो मी पूर्ण करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सेन्स ऑफ कम्प्लिशन तर येईलच, काहीतरी आपलं अपूर्ण आहे याचा गिल्ट तर राहणार नाही, पण त्याचबरोबर जे तुमचं परफेक्ट असायला पाहिजे तिकडेही तुम्ही वेळ द्याल. आणि हा जो सेवन्टी पर्सेंट वेळ तुम्ही देताय तो अशाच टॉपिकना द्या ज्या टॉपिकवरती एक्झाममध्ये मॅक्झिमम क्वेश्चन्स विचारले जातात. लक्षात ठेवा, मी तुम्हाला वॉरियर्स म्हणते आणि वॉरियरचा mindset काय असतो? वॉरियर कधीही शंभर वेगळे वेगळे वार करण्याची प्रॅक्टिस करत नाही. वॉरियर एकाच वाराची प्रॅक्टिस करतो, पण ती शंभर वेळा करतो आणि ती इतकी परफेक्ट असते की बाकीच्याचे शंभर वार आणि वॉरियरचा एक वार हा बरोबर असतो. म्हणूनच तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की हा टॉपिक वाचून झाला, हे माझं कवर झालं, एवढं मी आत्तापर्यंत कंप्लीट केलं आहे, याच्या मागे न पळता मला या टॉपिकवरचा प्रश्न सुटतोय का हे स्वतःला विचारायचं आहे. आणि तीच असेल तुमची त्या एका वाराची शंभर वेळा केलेली प्रॅक्टिस, जो एक वार तुम्हाला या युद्धामध्ये जिंकून देण्यासाठी पुरेसा असेल. लक्षात ठेवा, सिलेबस पूर्ण करणं हे सोपं असतं, पण प्रश्न सोडवणं हे तितकंच अवघड असतं. सिलेबस पूर्ण नाही झाला तरी चालेल, पण जेवढं केलंय तेवढं इतकं परफेक्ट करा की जो फील तुम्ही याच्या पूर्वी पण घेतला असेल, काही प्रश्न आपल्या नजरेसमोर आले की आपल्या गालावरती आपोआप हसू उमटतं, कारण आपल्याला माहिती असतं की हा प्रश्न त्याच टॉपिकमधला आहे जो टॉपिक मी परफेक्ट केला आहे, आणि तो फील तुम्हाला ऑलमोस्ट तुमच्या सेफ स्कोअरपर्यंत घेऊन जाईल. इतक्या प्रश्नांच्या बाबतीत आला पाहिजे, इतके ते टॉपिक तुमचे परफेक्ट झाले पाहिजेत. आणि याच्यासाठी तुम्ही पी वाय क्यूमधून जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते सिलेक्ट कराल आणि ते टॉपिक परफेक्ट करण्यावरती भर द्याल. परत एकदा सांगते, एक्झाम हॉलमध्ये सिलेबस पूर्ण केलाय का हे विचारत नाहीत, एक्झाम हॉलमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुला येतंय का हे विचारतात. आणि म्हणूनच कम्प्लिशनच्या मागे न पळता परफेक्शनच्या मागे जा. हे सगळं ऐकल्यानंतर जर हा प्रश्न मनात आला असेल की मी खूप मागे पडलोय का, मी खूप मागे पडली आहे का, बाकी सगळे खूप पुढे गेलेत का, तर लक्षात ठेवा तुम्ही मागे पडलेले नाही आहात. तुम्ही आत्तापर्यंत धावतच होतात, फक्त चुकीच्या दिशेने धावत होतात. आत्ता फक्त आपल्याला योग्य दिशा निवडायची आहे आणि त्या दिशेने धावत सुटायचं आहे. आणि अगेन सेवन्टी थर्टी हा फॉर्म्युला यूज करून आपल्याला त्या गोष्टी इतक्या परफेक्ट करायच्या आहेत की प्रश्न कुठूनही आणि कसाही विचारला तरी त्याचं उत्तर तुम्हाला देताच आलं पाहिजे. जर तुम्हाला आता या सिच्युएशनमध्ये असं वाटत असेल की मी खूपच मागे आहे किंवा आता हे मला शक्य होईल का, तर घाबरून जाऊ नका. WARRIOR OFFICER तुमच्यासोबत आहे. परफेक्शनपर्यंत कसं जायचं हे WARRIOR OFFICER तुम्हाला सांगेल. तुम्ही जर ऑलरेडी आपल्या Prove yourself या चॅलेंजचा भाग असाल तर ऑब्व्हियसली हा गोल्डन रूल तुमच्यासाठी कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी आहे, तुम्ही तो फॉलो करायलाच पाहिजे आणि तो मी तुमच्याकडून फॉलो करून घेतच आहे. पण जर तुम्ही Prove yourself चॅलेंजचा जर भाग नसाल तरीसुद्धा जेवढे व्हिडिओज इथे अपलोड केले जातील त्या व्हिडिओजमधून ते पॉईंट्स नोट डाऊन करा आणि ते फॉलो करण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, पी वाय क्यू सारखा योग्य मार्गदर्शक तुम्हाला कुठेही भेटणार नाही, त्यामुळे अभ्यास करताना नेहमी तुमच्या मार्गदर्शकाला तुमच्या सोबत ठेवा. आता घाबरून जाऊ नका, एक टॉपिक सिलेक्ट करा आणि तो टॉपिक परफेक्ट करण्याच्या मागे लागा. तो टॉपिक परफेक्ट करा आणि कमेंटमध्ये येऊन मला सांगा की येस, मी हा टॉपिक परफेक्ट केलेला आहे.
तुमचा कोणीतरी एक मित्र किंवा मैत्रीण अशी असेल जे कम्प्लिशनच्या मागे धावत असतील, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली पाठवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर कमेंटमध्ये मला परफेक्शन असं लिहून पाठवायला विसरू नका, कारण तुमची एक कमेंट मला पुढचा व्हिडिओ घेऊन येण्यासाठी खूप प्रेरणा देत असते. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत परफेक्ट व्हा. Thank you.